नंदुरबारात उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी भाजपा खासदार हिना गावित यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. हिना गावित यांच्या आई कुमुदिनी गावित यांनी औक्षण करून दिल्या शुभेच्छा. रखरखत्या उन्हात हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते रॅलीत सहभागी. भाजपाचे अनेक नेते पदाधिकाऱ्यांनी मतभेद विसरून रॅलीत सहभागी. काँग्रेसचा बालेकिल्ल्यात भाजपा उमेदवार खासदार हिना गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी खासदार हिना गावित यांनी विजयाचे हॅट्रिक करण्याचा निर्धार केला आहे. नंदुरबार शहरातील खासदार हिना गावित यांच्या विमल विहार निवासस्थानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शहरातील विविध भागातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून नंदुरबार लोकसभेचे भाजपा व महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांची विजय संकल्प यात्रा निघाली. लाल रंगाच्या जिप्सीमध्ये उमेदवार हिना गावित, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित, महामंत्री विजय चौधरी आदी पदाधिकारी उपस्थित होते. तर मागील जिप्सीमध्ये शहादा तळोद्याचे भाजपा आमदार राजेश पाडवी, साक्रीचे अपक्ष आमदार मंजुळा गावित, शिरपूरचे भाजपा आमदार काशीराम पावरा, आमदार आमशा पाडवी अनेक मान्यवर उपस्थित होते. हजारो कार्यकर्ते या विजय संकल्प यात्रेत सहभागी झाले होते. पंतप्रधान मोदी व हिना गावित यांचे मुखवटे घालून कार्यकर्ते भाजप व महायुतीच्या जय जयकारासह जय श्रीरामचे नारे लावत होते.
ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या मिरवणुकीत हिंदुत्वाचा गजर केला जात होता. भाजपा, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट, आरपीआय, अन्य मित्र पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा सहभाग होता.
महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर हिनाताई यांचा आपण आज या ठिकाणी फॉर्म भरला आहे. फॉर्म भरताना महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर होते, त्यामुळे महायुतीचा निश्चितपणानं एकजूट या ठिकाणी आपल्याला दिसून येते आहे. आणि आज प्रचंड उत्साहामध्ये आज या ठिकाणी हिनाताईंचा उमेदवारी अर्ज आपण या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि असा प्रचंड उत्साह आपण पहिल्यांदाच आपल्या या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये पाहतो आहे. आणि अशा पद्धतीने सर्व एकजुटीने फॉर्म भरत असताना एकीचं प्रदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी या युतीबरोबर महायुतीबरोबर असलेले सर्व आमदार या ठिकाणी हजर होते. आदरणीय अमरीशभाई यांचा थोडा त्रास असल्यामुळे अमरीशभाईंनी भूपेशभाईंना या ठिकाणी पाठवलं होतं. जे प्रमुख प्रमुख नेते मंडळी आहेत ते सर्व या ठिकाणी फॉर्म भरायला होते. भूपेशभाई होते, भूपेशभाई होते, त्याच्यानंतर पावरासाहेब होते, शिरपूरमधून मंगलाताई मंजुळाताई होत्या, त्याचबरोबर त्या ठिकाणी दैते बापू होते, त्या ठिकाणी आपले चंद्रेश भैया होते आणि त्याचबरोबर तळोद्याचे आमदार राजेश दादा होते, आमशा दादा होते, आमशा दादांचे चिरंजीव होते, सर्व जिल्हा परिषदचे आमचे उमे उमेदवार राहिलेले पूर्वीचे ते सर्व या ठिकाणी हजर होते. त्याचबरोबर शहादाचे दीपक बापू होते आणि त्यांच्याबरोबर बाकीचे सर्व सहकारीही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हजर होते. धडगावमधून पण आमचे तालुका अध्यक्ष हिरालाल, त्याचबरोबर त्या ठिकाणी सुभाष पावरा होते, लतीश मोरे होते. अशा पद्धतीने सर्व या ठिकाणी आपल्याला हजर असताना आपण बघितलं असेल. तसेच नवापूरमधून भरतदादा होते, त्यांच्या मिसेस होत्या आणि तिथले सर्व कार्यकर्ते पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हजर होते. आमचे तर पक्षाचे भाजपाचे सर्व पदाधिकारी होते, आमचे महामंत्री राज्याचे विजूभाऊ चौधरी होते, निलेशभाऊ होते. अशा पद्धतीने सर्वांनी या ठिकाणी एकजूट दाखवली आहे आणि आजपासून प्रचाराला जोरात या ठिकाणी सुरुवात केली आहे.
लो- नंदुरबार लोकसभा मतदारसंघ मध्ये महायुतीकडून मला तिसऱ्यांदा उमेदवारी घोषित झाली आणि आज अ, मी अ, नंदुरबारच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि मतदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. त्यांना अ, त्यांची उपस्थितीमुळे मला नक्कीच खूप अ, उत्साह आणि ऊर्जा मिळालेली आहे. एक सकारात्मक ऊर्जा मला सगळ्या मतदारांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज फॉर्म भरते. अ, खरोखर अ, आनंद वाटतोय आणि अ, या ठिकाणी मला विश्वास आहे की अ, या तिसऱ्यांदा जी मला उमेदवारी मिळाली लोकसभा मतदारसंघातनं, तर अ, नंदुरबार लोकसभेची जनता ही तिसऱ्यांदा मला या भागाची खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी करेल.
नंदुरबार लोकसभेसाठी डॉक्टर हिना गावित यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासोबत भाजपा व मित्रपक्षाचे मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.